तर हाय नमस्कार एव्हरीबडी, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज सन्यानं इथं सगळ्या बाटल्या भरून ठेवल्यात. कोणीतरी सांगितलं सन्याला रंगाच्या बाटल्या भरून ठेवल्यावर कुत्रे हागत नाही ती, सन्यानं तसंच केलंय. तर आज आमच्या इकडे भरपूर वारं सुटलेला आहे. इकडल्या साईडला आबाळ आलत दुनियाचं.
वारं आज आहे ना,
हा बघा असं सरकत सरकत गेलंय.
आज आहे ना आमच्याकडे वार कवडा सुटलंय.
हा वारं कावदान लय सुटलंय. तिकडून फॉरेस्टात तर लय मोठा आवाज यायला लागलाय. तिकडे फॉरेस्टात मोठी मोठी झाडं आहेत ना, तुम्हाला बी आवाज येत असन बघा. मी तर वाऱ्यानं उडून जाते बी ती का काय कुणास ठाऊक. बाई घरातच जावं. लेकरं ऐकत नाही ती, वाऱ्यात हिंडते ती. म्हणलं दिवसभर लय गरम होत होतं, आता थोडस वारं सुटलंय तर बाहेर बसावा. तर काय वाऱ्यानं
वार फार चिडलंय.
वाऱ्यानं मीच लागले हलायला.
चल.
ए वा घरात ही जाई चमकते त्या. तर आता पावसा पाण्याचा दिवस चालू झालं, अजून एवढं नाही पण वाऱ्या वावदानाचं दिवस चालू झालं. भाऊजीच्या इकडे पाणी येत नाही, भाऊजीचा टिपाड आम्ही इथंच भरून ठेवतो ना. मग भाऊजी कामावरनं सुट्टी झाल्यावर इथनं पाणी घेऊन जाते, तर त्यांचं टिपाट मोकळं झालं ना एकदा की मग सकाळच्याला आम्ही परत एकदा भरून ठेवतो. त्यांच्या इकडे पाणीच येत नाही. तर आता गेल्या वेळेस का नाही दुष्काळ पडला होता आमच्या पाळवणीला. सगळे म्हणते ती धोंड्याचा महिना लागला का नाही, म्हणजे धोंड्याचा महिना पडला की मग त्या वर्षी दुष्काळच असतो या. आता यंदा काय नव्हता, पण ह्या वर्षी पाऊस हाय बहुतेक. तर इतकं वारं सुटलंय ना, काल तर एवढा पाऊस झाला, परजाला वारं वावदान झालं, पाऊस झाला, आज पण वारं सुटलं या. बऱ्याच जणांना वाटतं की हिला कशाची काळजी हाय, नुसतं मोबाईल काढायचा आणि व्हिडिओ बनवायचं. काळजी कशी नाही हो का, तिथं बुंगे हाय दिवसभर खेळते या, बिन आयचं लेकरू. सोनीची काळजी लागते या, सोनी कामावर जवळजवळ माझ्यापासून सतरा अठरा किलोमीटर, थोडक्यात वीसच किलोमीटर धरा. सकाळनं लवकर गाड्या भेटत नाही,
आता बघ. ए, कसं
सकाळनं लवकर गाड्या भेटत नाही. तुम्ही तर बघताच, दोनदा तर मी व्हिडिओ केला होता. ए हो इकडे बुंगे, चल इकडे सन्या, हो इकडे, पाऊस यायला लागला की. होय हो इकडे.
सकाळनं इष्ट्या भेटत नाहीत तिला जायला, इष्टीवाली इष्ट्या थांबवत नाही ती, आणि संध्याकाळी पण तिची यायची लय आपदा होती या. मग आता एवढा दिवस उन्हाळा होता, काय काळजी नव्हती, पण आता इथून पुढं वारं पाऊस चालू झाला, चालू झाला म्हणल्यावर विचार करा माझ्या जीवाला किती काळजी असेल. तिला इष्टी भेटती का नाही,
अरे पाऊस गेला.
तिला आणायला जायला लागल का? जर मी आणायला जायचं म्हणलं तर परत मला इथनं टमटम भेटता भेटता नाकीळणार. छकुलीच्या बापाला पाठवा तर ती दारू पिऊन जाईल का, शुद्धीवर जाईल का, तिला व्यवस्थित घरी घेऊन येईल का, तिला इष्टी भेटेल का? एवढी म्हणजे एवढी तळतळ होती ना जीवाची. असं जर वातावरण झालं ना तर इतकी भीती वाटते ना, लय भीती वाटते या.
वर बघायचं. थांब. पाऊस पडलाय लागलाय.
तिला मी म्हणलं हे बघ आता दिवस नाही चांगलं म्हणलं, एवढा पगार घे म्हणलं आणि दे काम सोडून म्हणलं, तुझी काय एक भाकर जड नाही म्हणलं मला, का मला नाही गेलेली परवडली म्हणलं, तुझा गाडी खर्चला सगळा पैसा जायला लागलाय म्हणलं, उगा रिकामं जायचं आणि काय हाय का म्हणलं, ती पैसा परवडाना बी झालं तर म्हणलं नको जाऊ का आम्हाला. आज तिची तब्येत बरी नव्हती,
आता मला
तब्येत बरी नव्हती तरी पण आज ती कामाला गेली. आता पाऊस चालू झाला, रात्री पण पावसात भिजत आली घरी.
ए?
छकुलीचा बाप काल दारू प्याला होता,
ओ, कुठे चालली?
तर ती म्हणत होता मी आणायलाच जात नाही. सोनीचा मला फोन की ताय दाजीला ती पाठवून, मला गाडी भेटली नाही. छकुलीचा बाप म्हणायचा मी काय जात नाही, मी काय तुमच्या हाताखालचा हमाल आहे का?
पाणी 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 पाणी
म्हणजे एखादा माणूस नडलं तर त्याला कितपत नडवायचं, आणि देव पण किती परीक्षा घेतो.
तिथे थांबतो.
तिला म्हणलं का आम्हाला जाऊ नको, तर ती म्हणते तुझ्या एकटीच्या जीवावर कसं भागायचं ताय, तुझं आणि दाजीचं लागतंय भांडण, मी आहे म्हणून तुमच्यात भांडण लागतं का? तिला म्हणलं बारा महिने अठरा काळ आमच्यात हीच चालू आहे बाई, तू आहे म्हणून नाही म्हणलं.
सागरला पाच झाले.
घरात एखादा नवीन माणूस आला म्हणजे माझं जर कुणी आलं की नवऱ्याचं माझ्या चालूच होतंय. आता सध्या मी एवढी काळजीत आहे का नाही तिला, तिला म्हणलं आता हे जेवढं दिवस भरलं तेवढं भरू दे म्हणलं, आता नको जाऊ म्हणलं नेक्स्ट टाइम. मग माझा नवरा खुनसाड्यावानी करतो का देव आमची परीक्षा घेतो का जाणून बुजून आमच्या बरोबर असं घडतंय तीच काय कळत नाही. हा, आणि इष्टीवाल्यांचा पण एक प्रश्न आला, इष्टी थांबत नाही.
सकाळची इष्टी थांबत नाही. सकाळनं आमच्या इथनं टमटमवाला चाळीस रुपये घेतो. तिकडनं येताना इष्टी बरोबर आठची आहे, ती पण म्हणते डायरेक्ट कारखान्यावर उतरा, नाही तर डायरेक्ट जेऊरला उतरा. मग मधली स्टँड मधल्या लोकांना बसायचं नाही, मग माणसांना प्रवास करायचा कसा? संध्याकाळी सहाच्या पुढं गाडीच नाही. टमटमी हे ते म्हणलं तर आउट साईडला आहे. म्हणजे देव सुद्धा एवढी परीक्षा घ्यायला लागलाय. तिला म्हणलं काम सोड,
ए
तर ती एवढंच तोंड करून बसली. मी म्हणलं आता पाऊस पडला, लागतेली काम ही ती म्हणलं काम ही लागतेली.
सगळ्या बाटल्या फोडून टाकल्या. मजा आली. का पडल्या?
ती म्हणली नाही लागली तर काय करायचं? बघू म्हणलं पाऊस लागल्यावर लागतेलीच की काम, पाऊस आल्यावर बघू. आता कारभारीला पाठवते मी तिला आणायला. आता टाइम किती झालाय. हे असली चव आहे बघा आमची. पावसात आंघोळ करणार भुंगी, जसं दिसतंय बिनायचं लेकरू. काय करावा,
हाय हॅपी बर्थडे.
संसाराला काडी लागली.
आम्ही आंघोळ करतोय. तुम्ही आंघोळ बघा आमची.
संसार आहे शेवटी. सगळं चांगलं असल्यावर काय कुणाला वाटतं आपलं हाल व्हावं तर, है का नाही? आता पाऊस यायला लागला, आता कारभारी हाय तर चांगलं. कारभारीला पाठवते आता आणायला सुनीला. जाते ना, फोन करते जाते. म्हणजे हाय तर चांगलं आहे, तर शुद्धीवर हाय तर त्यामुळे पाठवते त्यांना. तिकडून आला पाऊस. ए बुंगे हो इकडं, सन्या मार खायचा का तुला?
नाही.
मग लय गोड वाटायलाय पावसात हिंडायला, खेळायला, उड्या मारायला. कारभारी कामाला गेलं ना की मग जरा बऱ्यापैकी घरातलं भागतं. कारभारी नाही कामाला गेलं की मग काहीच नाही. मग ती सारखं आमच्या घरातलं दोघांचं भांडण बघून बघून ती म्हणली मला मी तुमच्यापाशी राहते म्हणली, मला काय आयतं खायचं नाही, माझं माझं दोन पैसे येतेल. कामाला गेली तिचं अख्खं पैसे का नाही गाडी खर्चातच जायला लागलं. सकाळनं चाळीस, संध्याकाळनं गाडीत पेट्रोल शंभराचं, दीडशे रुपये तर पदर जायला लागलं. काय सांगू तुम्हाला,
हो, जायचं वीस किलोमीटर, यायचं वीस किलोमीटर म्हणल्यावर पेट्रोल जाईन की गाडीला. हं?
जावा तिकडं.
आहे का?